नमस्कार, विश्व न्यूज मराठीमध्ये मी गोकुल आपल्या सर्वांचं अगदी मनस्वी स्वागत करतोय. मिरजगी फाट्याजवळ झालेल्या अपघातातील मृतांबद्दल संवेदनशीलता दाखवून तातडीनं मदत केल्याबद्दल नांदेड जिल्ह्यातील बिलोली तालुक्यातील केरूर ग्रामपंचायतीनं आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचे आभार मानले आहे. महाराष्ट्रामध्ये दिवसाढवळ्या सरपंचांचे खून होत आहेत. बीड, परभणी, बदलापूर यांसारख्या घटना वाढत आहेत. राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असल्याचा आरोप खासदार प्रणिती शिंदे यांनी केला आहे. केंद्रात आणि राज्यात देखील भारतीय जनता पक्षाचं सरकार असताना अशा प्रकारे सुव्यवस्था ढासळली असल्याची टीका त्यांनी केली आहे. लॉरेन्स बिश्नोईपासून वाल्मिकी कराडपर्यंत सर्वच आरोपींना व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जात असल्याचा आरोप देखील प्रणिती शिंदे यांनी केला आहे. मराठी सिने अभिनेते सचिन पिळगावकर हे नेहमीच आपल्या चित्रपटाच्या माध्यमातून चर्चेत असतात. नुकतीच नवीन वर्षात नवी इनिंग सुरू करत आहेत. धून प्रोडक्शन निर्मित आणि जयंत दिगंबर सोमलकर दिग्दर्शित स्थळ हा चित्रपट नुकताच येऊ घातला आहे. या बहुचर्चित चित्रपटाची प्रस्तुती सचिन पिळगावकर करणार आहेत. खास महिला दिनाच्या औचित्यानं 7 मार्चला स्थळ हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. राज्यातील बीड येथील सरपंच खुनाची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात सुरू असताना राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार बजरंग सोनवणे यांनी एक मोठा अंदाज व्यक्त केलाय आणि त्यामुळेच राजकारणामध्ये एक मोठी खळबळ निर्माण झाली आहे. खासदार बजरंग सोनवणे म्हणाले की वाल्मिकी कराड शरण जात असताना तेव्हा जी गाडी त्यांच्याकडे होती त्यावरून सध्या राजकारण तापले आहे. अजित पवारांना यामध्ये अडकवण्याचा प्लॅन असावा असा देखील अंदाज त्यांनी व्यक्त केला आहे.